निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर व शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण होणार? दोन्ही मतदारसंघात चौका चौकात उलटसुलट चर्चांना उधाण. आमचा एक्झिट पोल काय सांगतोय? संगमनेर व शिर्डी विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीत काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे नवव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर राज्याचे महसूल मंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील हे आठव्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. संगमनेर व शिर्डी विधानसभा मतदारसंघ निवडणूक राज्यभर चर्चेत आली आहे, ती म्हणजे विखे आणि थोरात यांच्या वादामुळं. राजकारणात विखे थोरात वाद जगजाहीर आहे. संगमनेर विधानसभेच्या निवडणुकीत बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात महायुतीकडून विखे पाटील यांचे कट्टर समर्थक राहिलेले अमोल खताळ यांना उमेदवारी देऊन विखे पाटील यांनी संपूर्ण ताकद जी आहे ती अमोल खताळ यांना दिली आहे. तर शिर्डी मतदारसंघात देखील राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात बाळासाहेब थोरात यांनी त्यांचे कट्टर समर्थक प्रभाताई घोगरे यांना उमेदवारी देऊन संपूर्ण ताकद पुरवली आहे. शिर्डी मतदारसंघात बाळासाहेब थोरात यांनी शिर्डी येथे तर राधाकृष्ण विखे पाटील यांनी संगमनेरमध्ये अनेक सभा घेतल्या, पण या सभेंना गर्दी झाली पण ती मतदानात रूपांतरित झाल्याचं चित्र दिसून येत नाही. परिणामी शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील यांचा विजय हा मोठ्या फरकानं होणार आहे हे निश्चित. तर बाळासाहेब थोरात हे देखील मोठ्या फरकानं निवडून येतील असा अंदाज आता व्यक्त केला जात आहे. आपापले मतदारसंघ शाबूत ठेवण्यात या दोनही मातब्बरांना मोठं यश मिळताना बघायला मिळत आहे. विद्यमान आमदार बाळासाहेब थोरात व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विजयाची कारणे अनेक आहेत. त्यांचे विश्लेषण आपण 24 तारखेला निकालानंतर नक्की करणार आहोत. पण सध्या तरी अनेक मातब्बर राजकीय विश्लेषकांच्या अंदाजानुसार आमदार थोरात व मंत्री विखे पाटील यांनाच जनतेने पुन्हा संधी दिल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. Rajsatta news bureau, Sangamner.